नमस्कार प्रेक्षकांना, स्वागत आहे. बघा, ही आहे जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक डिजिटल शाळा, वावडदा, तालुका जिल्हा जळगाव, तालुका पण जळगाव, जिल्हा पण जळगाव. इथली ही सुंदर आकर्षक अशी डिजिटल तुम्ही बघू शकता, कसली सुंदर शाळा आहे. म्हणजे इमारत सुंदर आहे बा, बघू शकता हे कसलं आकर्षक आहे, म्हणजे डोळ्यांना बघणार. बघा, अगदी स्लायडिंग विंडो आहे. पुन्हा एकदा जे नैतिक मूल्य असतात ते भरभरून या शाळेत आहे. मुख्याध्यापक कार्यालय आणि त्याच्याबरोबर ही लावलेली दिनचर्या, त्यामध्ये वर्ग बघू शकता तुम्ही. आमच्या वेळेस हे नव्हतं असं. एवढं सुंदर जर शाळा असेल आणि एवढा सुंदर जर वर्ग असेल तर या शाळेत शिकणारी मुलं खरंच नक्कीच सुंदर होतील. पण सध्या जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो फार नकारात्मक झालेला आहे. तो कुठेतरी बदलला पाहिजे. या शाळेत खूप काही मिळतं हो. पण जे विद्यार्थी किंवा पालक या शाळेकडे बघतायत ते चुकीच्या किंवा गैरसमज झाले आहेत ती जिल्हा परिषद शाळेत. पण खरंच या जिल्हा परिषद शाळेने ह्या समाजाला, या देशाला, या प्रशासनाला खूप चांगले नागरिक दिलेले आहेत, खूप चांगले अधिकारी दिलेले आहेत. आणि ते खरंच जर बघितला इतिहास तर याच जिल्हा परिषद शाळेतून घडलेली आहेत. ही सगळी महामानव सांगून गेले की मराठी शाळा खूप आगळी वेगळी आहे आणि तिथलं मिळणारं नैतिक मूल्यावरचं शिक्षण अफलातून आहे. खरं तर ह्या जिल्हा परिषद शाळा टिकल्या पाहिजे. बघा ना तुम्ही, अगदी जिथे पाऊल पडेल, जिथे नजर पडेल तिथनं तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल. आणि ही एवढी सुंदर परिसर, अगदी वॉल कंपाऊंड सुद्धा असं काहीतरी नैतिक मूल्य किंवा शिक्षण देणारच चित्र आहे. आणि ही पोरं खेळतायत इथे. अशी शाळा आहे, सुंदर आहे. शिक्षकांचंही तळमळ सुरू आहे, शाळा काहीतरी चांगलं द्यायचं. ही मुलगी आहे, आपण या मुलीशी बोलूयात. काय ग बाई, तुझं नाव? कितवीला आहे?
सोनाशी दाबील.
कितवीला आहे? कोणत्या वर्गात आहे? पहिली? तुझं नाव काय म्हणलं?
दुसरी. दुसरी.
दुसरीत आहे.
हां.
तुझं नाव काय?
सोनाशी दाबील.
तुला गाणं येतं? ये रे रे पावसा. मग कुठलं गाणं येतं? तुला काय आवडतं? तुझं आवडतं फळ कोणतं? कोणतं फळ आवडतं तुला? केळी, ऍपल?
केला.
केळी. आंबा नाही आवडत? आंब्याला इंग्रजीत काय म्हणतात?
मँगो.
मँगो. मस्त. तर अशी आमची पोरं हुशार आहेत. हा, तुझं नाव काय ग बाळ?
गोपिका.
गोपिका. काय आवडतं तुला?
मला सफरचंद.
सफरचंद आवडतं. आणि खेळायला?
खूप आवडतं.
खूप आवडतं. काय, कोणता खेळ आवडतो तुला?
का म्हणता, कबड्डी कबड्डी खेळायचं.
कबड्डी. कबड्डी. आणि तुला शिकून काय व्हायचंय मोठ्यापणी?
पोलीस.
पोलीस व्हायचंय. वा. ही अशी सुंदर स्वप्न बघणारी लहान लहान मुलं आहेत. बघूयात येणारं चित्र काय असेल. Thank you.